19 APRIL 2025 रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत पोलीस स्टेशन ताडगाव येथील पोलीस पथक व सीआरपीएफच्या एका कंपनीचे जवान संयुक्तपणे माओवादी विरोधी अभियान राबवित असताना पल्ली जंगल परिसरामध्ये त्यांना चार संशयित व्यक्ती फिरत असताना आढळून आल्याने पथकाच्या जवानांनी त्यांना ताब्यात घेतले होते. त्यानंतर त्यांची अधिक सखोल चौकशी करण्यासाठी पोलीस उपमुख्यालय प्राणहिता येथे आणले असता सदर इसमांनी आपली नावे सायलू भयम्मा मुंडेला उर्फ रघु उर्फ प्रताप उर्फ इरपा, वय 55 वर्ष, राहणार लिंगापूर, तहसील दरेपेल्ली, जिल्हा निजामाबाद, जैनी भीमा खाराटाम उर्फ अखिला उर्फ रामे, वय 41 वर्ष, राहणार कांचला, तहसील 2, जैनी भीमा खारटाम उर्फ अखिला उर्फ रामे, वय 41 वर्ष, झांशी तलांटा उर्फ गंगू, वय 30 वर्ष, मनीला पिंडो गावडे उर्फ सरिता, वय 21 वर्ष, राहणार गडचिरोली. अधिक चौकशी दरम्यान समोर आले आहे की सदर चौघे इसम हे पोलिसांच्या अभिलेखावरून जहाल माओवादी असून घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने ते पल्ली जंगल परिसरात रेकी करण्यासाठी दाखल झाले होते. तसेच पोलीस चौकशीत उघड झाले की या चौघ्या माओवाद्यांनी दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी मौजे दिरंगी फुलनार जंगल परिसरात झालेल्या चकमकीमध्ये एका पोलीस जवानाच्या हत्येमध्ये प्रत्यक्ष सहभाग होता. maharashtra TV24 करिता गडचिरोली इथून हरेंद्र मडावी.